प्रधानमंत्री गौण खनिज विकास योजनेअंतर्गत प्रत्येक गाव स्वच्छ व सुंदर राहण्यासाठी तळोदा तालुक्यातील 11 व शहादा तालुक्यातील 3 ग्रामपंचायतींना घंटागाड्यांचे लोकार्पण आमदार श्री राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. गावागावामध्ये स्वच्छता राहावी, नागरिकांनी नियमांचे पालन करून दैनंदिन निर्माण होणारा व साचणारा केरकचरा हा कचरा संकलनासाठी येणाऱ्या घंटागाडीत टाकावा या उद्देशाने प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कचरा संकलन करणे सोपे व सहज व्हावे या उद्देशाने घंटागाड्यांचे वाटप प्रधानमंत्री गौण खनिज योजनेअंतर्गत करण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. स्वच्छता आरोग्य आणि विकासाच्या दिशेने सकारात्मक पाऊल असून ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक गावकऱ्यांनी आपले गाव स्वच्छ व सुंदर ठेवणे ही आपली जबाबदारी आहे या भावनेतून या सार्वजनिक उपक्रमास साथ द्यावी, गावात कचरा साचणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी केले. यावेळी बोरद, मोड, मालदा, प्रतापपूर, चिनोदा, तडवे, राजविहीर, सोमावल, भवर, दलेलपूर, सुलवाडा, ब्राह्मणपुरी, पिंपरी, रांझणी या गावांना घंटागाडी देण्यात आले. तसेच यावेळी कार्यक्रमाला बोरद सरपंच रवींद्र भिलाव, पिंपरी युवराज दादा, तसेच तडवे सरपंच मोग्या भिल, दलेलपूर सरपंच राजू प्रधान, मालदा सरपंच गोपी पावरा, भवर सरपंच श्रीकांत पाडवी, राजविहीर सरपंच आकाश वळवी, मोड उपसरपंच मनोज चौधरी, रांजणी सरपंच अजय ठाकरे, मोड येथील दिलीप चौधरी, प्रतापपूर सरपंच पंकज पावरा, पदाधिकारी हिरालाल मराठे, ग्रामपंचायत सदस्य मानसिंग वळवी, राजेश नाईक, देवीलाल ठाकरे, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, प्रवीण वळवी, गुड्डू वळवी, अरुण वागले, किरण सूर्यवंशी, चेतन शर्मा, प्रफुल्ल माळी व वरील गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच, सदस्य तथा ग्रामसेवक कार्यक्रमाला उपस्थित होते.